नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता बघणार आपण कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती होती मित्रांनो कोल्हापूर येथे कांद्याची आवक होती मित्रांनो 2642 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 1700 रुपये व सर्वसाधारण दर होता 1100 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो खेड चाकण येथे कांद्याची आवक होती मित्रांनो 150 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 1400 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो धुळे येथे लाल कांद्याची आवक होती 2122 क्विंटलची किमान दर होता 200 रुपये, कमाल दर होता 1150 रुपये व सर्वसाधारण दर होता 1000 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो नागपूर येथे कांद्याची आवक आली होती मित्रांनो 2000 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1375 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मनमाड येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो 800 क्विंटलची किमान दर होता 422 रुपये व कमाल दर होता 1340 रुपये व सर्वसाधारण दर होता 1250 रुपये. तर पुढली बाजार समिती मित्रांनो भुसावळ येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो 8 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो यावल येथे लाल कांद्याची आवक होती मित्रांनो 320 क्विंटलची किमान दर होता 880 रुपये, कमाल दर होता 1260 रुपये व सर्वसाधारण दर होता 1050 रुपये. आता पुढली बाजार समिती आहे मित्रांनो पुणे येथे लोकल कांद्याची आवक होती 11,030 क्विंटलची किमान दर होता 400 रुपये, कमाल दर होता 1400 रुपये व सर्वसाधारण दर होता 900 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे पिंपरी येथे लोकल कांद्याची आवक होती 919 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 1400 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पुणे मोशी येथे लोकल कांद्याची आवक होती मित्रांनो 850 क्विंटलची किमान दर होता 500 रुपये, कमाल दर होता 1200 रुपये व सर्वसाधारण दर होता 850 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो चाळीसगाव येथे लोकल कांद्याची आवक होती 1500 क्विंटलची किमान दर होता 1050 रुपये, कमाल दर होता 1320 रुपये व सर्वसाधारण दर होता 1200 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मंगळवेढा येथे लोकल कांद्याची आवक होती 61 क्विंटलची किमान दर होता 100 रुपये, कमाल दर होता 1450 रुपये व सर्वसाधारण दर होता 1100 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो कल्याण येथे नंबर 1 कांद्याची आवक होती 3 क्विंटलची किमान दर होता 1500 रुपये, कमाल दर होता 1700 रुपये व सर्वसाधारण दर होता 1600 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो नागपूर येथे पांढऱ्या कांद्याची आवक होती मित्रांनो 1360 क्विंटलची किमान दर होता 1000 रुपये, कमाल दर होता 1500 रुपये व सर्वसाधारण दर होता 1400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे पोळ कांद्याची जात होती तर कांद्याची आवक होती मित्रांनो 1320 क्विंटलची किमान दर होता 400 रुपये, कमाल दर होता 1340 रुपये व सर्वसाधारण दर होता 1175 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो लासलगाव विंचूर येथे उन्हाळी कांद्याची आवक होती 3300 क्विंटलची किमान दर होता 600 रुपये, कमाल दर होता 1462 रुपये व सर्वसाधारण दर होता 1400 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो चांदवड येथे उन्हाळी कांद्याची आवक होती मित्रांनो 4000 क्विंटलची किमान दर होता 899 रुपये, कमाल दर होता 1515 रुपये व सर्वसाधारण दर होता 1370 रुपये. आता पुढली बाजार समिती मित्रांनो मनमाड येथे उन्हाळी कांद्याची आवक होती मित्रांनो 950 क्विंटलची किमान दर होता 800 87 क्विंटल 87 रुपये व कमाल दर होता 1434 रुपये व सर्वसाधारण दर होता 1300 रुपये. आता पुढले भाव समिती मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथे उन्हाळी कांद्याची आवक होते मित्रांनो 7726 क्विंटलची किमान दर होता 300 रुपये, कमाल दर होता 1548 रुपये व सर्वसाधारण दर होता 1350 रुपये. आता पुढले भाव समिती मित्रांनो, दिंडोरी वणी येथे उन्हाळी कांद्याची आवक होते मित्रांनो 5285 क्विंटलची किमान दर होता 1150 रुपये व सर्वसाधारण दर होता 1601 रुपये व सर्वसाधारण दर होता 1350 रुपये. तर अशा तऱ्हेने होते आजचे कांदा बाजारभाव. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा व जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा व चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.